नमस्कार मित्रांनो, सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि सोबत असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा आणि मिळवा मुंबई फास्ट न्यूज चॅनलच्या सर्व अपडेट्स. आज मोघरपाडा येथून महालक्ष्मी देवीची पालखी डहाणू महालक्ष्मी देवी मंदिराकडे निघाली. सकाळी सात वाजता संपूर्ण मोघरपाडा गावातून महालक्ष्मी देवीच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली.
नमस्कार. आज अ, मोघरपाडा ते महालक्ष्मी डहाणू इ- इकडं ही पालखी जाण अ, जाणार आहे की खूप खूप मोठ्या उत्साहाने लोकांनी इथे उपस्थितीत लावून त्यांना हजेरी दिलेली आहे आणि अ, हे सलग त्यांचे तिसरे वर्ष असून माझी अशी इच्छा आहे की यापुढे आणखीन ही पालखी अशीच जाऊ आणि यांच्या पालखीत मला हे नेहमी बोलवणार आणि मी माझी उपस्थिती देणार हे मी न नक्की इच्छिते. आणि इ- इतक्या उत्साहाने आणि मोठ्या संख्येने ही लोक उपस्थित आहेत आणि अ, तीन अ, आज पासून सुरू होणार ती मला वाटते तीन दिवसानंतर तिकडे पोहोचणार आहे. तर खरंच त्यांचं खूप अभिनंदनही करते आणि त्यांना शुभेच्छा देते.
नंतर ही पालखी डहाणूमधील महालक्ष्मी देवीकडे निघाली. या पालखीमध्ये शेकडो भक्त भाविकगणांचा समावेश होता. विशेष उपस्थिती म्हणजे गायक जगदीश पाटील हे देखील या पालखीत सहभागी झाले होते. यावर्षी पालखीचे तिसरे वर्ष आहे.
ह्या पालखी सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येने महिला आणि भगिनी सुद्धा जाणार आहेत आणि पूर्ण मोघरपाडा ओवळा ग्रामस्थ सुद्धा त्यांच्यासोबत आहेत आणि त्यांचा त्यांना आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित आहेत. खरं म्हणजे एकत्व सेवा प्रतिष्ठानतर्फे ही हा सोहळा आयोजित केलेला आहे आणि खरोखर या पालखीची आणि या सोहळ्याची खरोखर गरज समाजाला आहे, कारण यामध्ये एकीची भावना आणि एकजूट होते या पालखीमुळे. त्यामुळे ह्या अशा पालख्या निघणं गरजेचं आहे, कारण समाजासाठी ह्या चांगला एक संदेश देत आहेत. त्यामुळे अविनाश ठाकूरजी आणि त्यांच्या सर्व टीमचं मी आभारी.
म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी पालखी आपल्या निघत असतात, तर प्रथमच आपल्या मोगरपाड्यातील प्रतिष्ठित व्यक्ती अविनाश ठाकूर यांनी ही जी महालक्ष्मी पदयात्रा जी पालखी काढलेली आहे ती जवळजवळ आपल्या महालक्ष्मीला पहिलीच पालखी असेल आणि त्यांना खरोखर माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. बस अविनाश राज, तुमच्या टीमला पूर्ण आमच्या शुभेच्छा आहेत.
मी सांगू इच्छितो की आमचं ओवळा मोघरपाडा ते महालक्ष्मी येथे जी पदयात्रा निघते तिचं तिसरं वर्ष आहे आणि आज जवळजवळ पूर्ण गाव ह्यामध्ये सहभागी झालेलं आहे.
काहीकडनं सांसारिक म्हणून ते काही मागे फिरले आणि जे बो होते बहुतेक ते आलेले आहे तिथं. का लक्ष्मी मातेचं आताच कालच एक शेवटचं उद्यापन झालं गुरुवारचं, हे अति उत्साहामध्ये ते झालं आणि आज त्याच माऊलीची आज पालखी निघते, त्याबद्दल मला सुद्धा आनंद होतोय. आणि माझे भाविक मला सहकार्य देतात, चांगल्या प्रकारे सहयोग देतात, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.
अविनाश ठाकूर साहेबांनी ही काढलेली डहाणू महालक्ष्मीची ही पहिलीच पालखी आहे या एरियातून आणि त्यांच्या या शुभ कार्याला, समाज कार्याला, म्हणजे जेव्हा आपण आपली गावकी जेव्हा एकत्र राहील तेव्हाच आपल्या गावचे एकत्रपण टिकून राहील, ते त्यांनी भाग ओळखून जी आमच्या माय भगिनींची जी एकजूट केलेली आहे त्याबद्दल त्यांच्या आयुष्यात सुखाची बरसात सदैव नांदत राहो आणि आई लक्ष्मी त्यांच्या घरात लक्ष्मीच्या रूपाने वास करत राहो, हीच या पालखीच्या दिवशी मी मनोकामना व्यक्त करतो. धन्यवाद. बैलगाडी सजवली माझे बायाना महालक्ष्मी जायला, बैलगाडी सजवली माझे बायाना महालक्ष्मी जायला. काही सांगू मोघरपाडा गावाची वस्ती, तिथं भारी लोकांची वस्ती, आईचा जय जय करती, आईचा जय जय करती. बैलगाडी सजवली माझे बायाना महालक्ष्मी जायला, बैलगाडी सजवली माझे बायाना महालक्ष्मी जायला. धन्यवाद.